नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. बैलगाडीतून पानटपरी उतरत असताना विजेचा धक्का लागून तिघांचा मृत्यू झाला असून तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पालम शहरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पालम शहरातील बालाजीनगर येथील रहिवासी शेख शफीक शेख मुसा वय एकतीस वर्ष, व्यवसाय मजुरी यांची लोहा रोड पालम या ठिकाणी पानटपरी होती. त्यांनी सदरील पानटपरी बैलगाडीमध्ये ठेवून आपले घर बालाजीनगर पालम या ठिकाणी आणत असताना बैलगाडीतून पानटपरी घसरली आणि पानटपरीवर असलेला लोखंडी दांडा हा वर असलेल्या विजेच्या तारेला लागला आणि काही कळण्याच्या आतच या ठिकाणी काम करणाऱ्या सहा जणांना विजेचा जबर धक्का बसला. यात काम करणारे सिद्धार्थ नरहरी बावळे वय पस्तीस वर्ष, राहणार जवळा, तालुका पालम, शेख शफीक शेख मुसा वय एकतीस वर्ष, राहणार पालम, शेख शौकत शेख मुसा वय चाळीस, राहणार पालम यांना उपचारासाठी त्वरित रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत झाल्याचे सांगितले. तसेच शेख फरहान शेख महबूब वय सोळा वर्ष, व्यवसाय शिक्षण, शाकेर शेख अठरा वर्ष, शेख अस्लम शेख गुड्डू राहणार आयेशा कॉलनी पालम हे तिघे जखमी असून त्यांच्यावर साई हॉस्पिटल लोहा या ठिकाणी उपचार सुरू आहेत. सदरील घटना रविवारी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या वेळी घडली. या घटनेमुळे पालम शहरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.